I News.
Maharashtra शासनाच्या वनभोजन व तीर्थक्षेत्र भेट या उपक्रमाअंतर्गत मराठा इंग्लिश स्कूलच्या सुमारे पंधराशे विद्यार्थ्यांनी भाक्षी येथील डोंगरावरील खंडेराव महाराजांच्या तीर्थक्षेत्राला भेट देऊन येथील औद्योगिक प्रशिक्षण केंद्रातील शिकविल्या जाणाऱ्या अभ्यासक्रमाची माहिती घेऊन वनभोजनाचा आनंद घेतला. पंडित धर्माजी पाटील मराठा इंग्लिश स्कूलचे मुख्याध्यापक विनायक बच्छाव यांनी शासनाच्या वनभोजन व तीर्थक्षेत्र भेट या उपक्रमाअंतर्गत भाक्षी येथील डोंगरावरील खंडेराव महाराजांच्या तीर्थक्षेत्राला पंधराशे विद्यार्थ्यांसह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी भेट दिली. डोंगर परिसर व तीर्थक्षेत्रावरील मनमोहक वातावरणाच्या आनंदात विद्यार्थी मग्न झाले होते. यावेळी येथील खंडेराव महाराज देवस्थानचा इतिहास विद्यार्थ्यांनी समजावून घेतला. डोंगराच्या पायथ्याशी विद्यार्थ्यांनी वृक्षारोपण करून वनभोजनाचा आनंद घेतला.
नमस्कार, मराठा इंग्लिश स्कूल satana येथील विद्यार्थी. आमच्या शाळेने वनभोजन भाक्षी इथे यो योजले होते. ति- तेथे आम्ही आज आलो होतो. भाक्षी डोंगरावर आम्ही आज खंडोबा महाराजांचे दर्शन घेतले व आता आम्ही खाली इथं हॉलमध्ये आलो आहोत व इथं परिपाठ, सांस्कृतिक कार्यक्रम व आमची इथं वनभोजनसुद्धा झाले आहेत. आम्हाला जे एक नेचर ब्युटी राहते तिचे आम्हाला महत्त्व कळले आहे. म्हणून मी सर्व शिक्षकांना व सर्व सहकाऱ्यांना मी धन्यवाद करतो.
भाक्षी येथील औद्योगिक प्रशिक्षण केंद्रात शिकविल्या जाणाऱ्या विषयांची माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली. दहावी बारावी नंतर सर्वसाधारण कुटुंबातील विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेऊन स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतात. व्यवसायांची आजची गरज महत्त्वाची असल्याचे मुख्याध्यापक बच्छाव यांनी विद्यार्थ्यांना समजावून सांगितले.
शासनाच्या नियोजनाप्रमाणे वनभोजन आणि क्षेत्रभेट हा एक उपक्रम आहे. त्या अंतर्गत आमच्या विद्यालयातील पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी खंडेराव महाराजांचं भाक्षी या ठिकाणी असलेलं तीर्थक्षेत्र, त्या ती तीर्थक्षेत्राच्या गडावर जाऊन सर्व विद्यार्थ्यांनी दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर सर्व विद्यार्थी या ठिकाणी शासकीय I T I या ठिकाणी आणले. विद्यार्थ्यांचं या ठिकाणी गावाच्या वतीने स्वागत करण्यात आलं. गावाचे सरपंच चेतन वनीस, त्यांचे सर्व सदस्य या ठिकाणी येऊन विद्यार्थ्यांचं स्वागत करून आणि त्यांच्या सदस्य सौरभ सोनवणे यांचा वाढदिवस असल्याकारणाने त्यांनी आमच्या सर्व विद्यार्थ्यांना एक एक बिस्किट पुडा आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था या ठिकाणी केली, म्हणून त्यांचंही मी या ठिकाणी आभार मानतो. आमचे जवळजवळ पंधराशे विद्यार्थी या ठिकाणी या सहलीसाठी आलेले आहेत.
आणि सर्व विद्यार्थ्यांनी यथेच्छपणे गडावर चढण्याचा आणि उतरण्याचा आनंद या ठिकाणी घेतला. कारण पाच चौथीला जे विद्यार्थी असतात ते पाचवीला येतात, पाचवीचे सहावीला जातात आणि त्याच्यात बरेचसे विद्यार्थी ग्रामीण भागातले असल्यामुळे ते ग्रामीण भागातले विद्यार्थी या ठिकाणी भाक्षीच्या गडावर येऊ शकले नाहीत. काही विद्यार्थ्यांनी आजच गड बघितला आणि खास करून जे मागासलेले विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा या सहलीचा मोठ्या प्रमाणात आनंद घेतला. आणि आजचा हा आमचा उपक्रम मला खूप भावला, कारण विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया ज्यावेळेस मी घेतल्या गडावर चढत असताना विद्यार्थी खूप आनंदात होते, खूप त्यांच्यामध्ये उत्साह होता आणि असाच उत्साह आणि आनंद विद्यार्थ्यांमध्ये जर टिकून ठेवायचा असेल तर असे उपक्रम आम्हाला शासनाच्या नियमाप्रमाणे या ठिकाणी घ्यावे लागतात आणि म्हणून आजचा हा उपक्रम आम्ही घेतला. विद्यार्थ्यांना I T आयमध्ये असणारे जे काही ट्रेड आहेत त्याच्यामध्ये फिटर असेल, इलेक्ट्रिशियन असेल, कार्पेंटर असेल, वेल्डर असेल, हे सर्व ट्रेड आम्ही विद्यार्थ्यांना या ठिकाणी दाखवले आणि विद्यार्थ्यांमध्ये ती सुद्धा एक उत्सुकता वाटली की अशा पद्धतीने शिक्षण दिलं जातं. पाचवीच्या विद्यार्थ्याला ते खूप कौतुकास्पद वाटलं. एक विद्यार्थी म्हटला की सर अशा पद्धतीचं शिक्षण दिलं जातं, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना आर्थिक परिस्थितीमुळे पुढे दहावीनंतर शिक्षण घेऊ शकत नाही किंवा बारावीनंतर तो पुढे शिक्षण घेऊ शकत नाही, तर दहावीनंतर त्याला जर चांगले मार्क्स असले तर तो I T आयमध्ये ॲडमिशन घेतो आणि I T आयमध्ये ॲडमिशन घेतल्यानंतर तो छोटा मोठा एक उद्योग त्याचा त्या ठिकाणी टाकू शकतो आणि स्वतःच्या पायावर त्या ठिकाणी तो उद्योग चालू करून त्याचा उदरनिर्वाह तो चालू करू शकतो. असं विद्यार्थ्यांच्या मनामध्ये ते कुतूहल जे होतं ते कुतूहल त्या ठिकाणी मला बघायला मिळालं आणि सर्वच विद्यार्थ्यांनी या ठिकाणी या सहलीचा यथेच्छच असा आनंद घेतला आणि विद्यार्थ्यांबरोबर आमच्याबरोबर असलेले सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनीही या सहलीचा खूप मोठ्या प्रमाणात आनंद या ठिकाणी घेतला आणि अशा पद्धतीने आमची ही वर्षा सहल या ठिकाणी संपन्न झाली.
यावेळी विद्यार्थ्यांनी आपल्या अंगी असलेले सुप्त गुण विविध सांस्कृतिक कार्यक्रमांच्या माध्यमातून सादर केले.
ए, अरे नीट जरा, नीट, नीट. इकडच्या बाजूला सरका, इकडे घ्या, इकडे घ्या.
थोडं इकडे या ना, या बाजूला या, या या बाजूला या, सरका इकडे, इकडे सरका, इकडे या.
बस.
Hello hello.
कोणी कोणाला लोटायचं नाही, लोटायचं नाही कोणाला.
कोणीही खांद्यावर चढणार नाही. खाली उतरा, खाली उतरा, उतरा खाली. बंद कर.
संडेला खर्च नाही, आता होणार बचत.
दुसऱ्या संडेला मसाला, प्लास्टिक आयटम्स आणि फुटवेअरवर वीस टक्के सूट.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, satana.